केंद्र सरकार आणि रेल्वे खात्याच्या विचाराधीन असलेला घाटनांदूर श्रीगोंदा दौंड हा रेल्वे मार्ग रेल्वे खात्यासाठी अत्यंत कमी खर्चात आणि जास्तीचे आर्थिक उत्पन्न देणारा रेल्वे मार्ग ठरणारा असल्याने रेल्वे बोर्डावर सल्लागार असलेले अंबेजोगाईचे भूमिपुत्र डॉक्टर आदित्य पतकराव हे स्वतः या रेल्वे मार्गासाठी प्रयत्नशील असून डॉक्टर आदित्य पतकराव यांनी रेल्वे मंत्रालयात पाठपुरावा बैठक घेऊन या रेल्वे प्रकल्पाला गती देण्यासाठी झोनल रेल्वे सदस्य, मध्य रेल्वे प्रिन्सिपल सेक्रेटरी गतिशक्ती श्री NC Karmali व संयुक्त संचालक श्री रवी शर्मा यांची भेट घेऊन या रेल्वे प्रकल्पावर सविस्तर चर्चा केली असून रेल्वे मंत्री माननीय नामदार अश्विनी वैष्णव यांना निवेदन सादर केले आहे. यावेळी झालेल्या चर्चेत 2015पासून प्रलंबित असलेल्या या प्रकल्पामुळे मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्रातील रेल्वे संपर्क सुधारण्यास मोठी मदत होणार आहे. परळी ते अहमदनगर हा समांतर मार्ग सध्या बांधकामाधीन असून या मार्गास घाटनांदूर श्रीगोंदा रेल्वे लाईन जोडली गेल्यास एक महत्त्वपूर्ण कॉरिडॉर तयार होईल. त्यामुळे क्षेत्रातील मालवाहतूक सुलभ होईल, प्रवासाचा कालावधी कमी होईल, तसेच परळी, बीड, नगर या भागातील औद्योगिक व कृषी उत्पादनांना थेट रेल्वे संपर्क मिळेल. या बैठकीत अधिकाऱ्यांनी सांगितले की या प्रकल्पासाठी राज्यस्तरावर चर्चा, मंत्रिमंडळात मान्यता तसेच विविध प्रशासकीय औपचारिकता पूर्ण करणे आवश्यक आहे. या प्रकल्पाचा अंदाजित खर्च सुमारे 2000 ते 3000 कोटी रुपये असून निधीची तरतूद केंद्र व राज्य सरकार यांच्या समन्वयाने करावी लागेल. डॉक्टर पतकराव यांनी मंत्रालयासमोर या प्रकल्पाचे प्रादेशिक महत्त्व स्पष्ट करत तातडीने निर्णय घेण्याची मागणी केली. घाटनांदूर श्रीगोंदा दौंड या रेल्वेसाठी खासदार बजरंग सोनवणे, खासदार रजनीताई पाटील, खासदार निलेश लंके या मंडळींनी डॉक्टर आदित्य पतकराव यांच्या खांद्याला खांदा लावून पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी व रेल्वे मंत्री माननीय अश्विनी वैष्णव यांना साकडे घालण्याची आवश्यकता असून त्यांना या रेल्वे मार्गाचे महत्त्व पटवून दिले तर निश्चित हा मार्ग मार्गी लागल्याशिवाय आणि अंबेजोगाई, केज, नेकनूर, मांजरसुंबा, पाटोदा, जामखेड, कर्जत, राशीनकरांचं स्वप्न साकार झाल्याशिवाय राहणार नाही हे मात्र निश्चित.